सालापादाप्रमाणे यंदाही नाशिकच्या डोंगरे मैदानावर बालगोपालांसाठी आनंदाची जत्रा भरली असून या जत्रेतून चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर झळकणारा आनंद पाहून मणूभाई आणि हितेशभाई या दोन्ही माखेच्या बंधूंच्या चेहऱ्यावर वेगळेच समाधान चमकत होते मागील गेल्या दीड महिन्यांपासून नाशिक येथील डोंगरे वसतिगृह हो या ठिकाणी मनुभाई मखेचा आणि हितेशभाई मखेचा यांचा आनंद मेळा प्रत्येक वर्षीप्रमाणे नाशिककरांसाठी आनंदाची पर्वणी घेऊन आला सूर्य तिला निघाला की नाशिककरांची पावलं आपोआप अप डोंगरी वसतिगृह मैदानाकडे वळताना दिसून येत आहेत आणि संध्याकाळच्या दोन ते तीन तासात नाशिककर आयुष्याचा मनमोकळा आनंद घेताना दिसतात मात्र अशा या आनंदाला वंचित असलेल्या नाशिकमधील अनाथ आश्रमातील मुलामुलींना मनुभाई आणि गुलाब मणियार यांच्या संकल्पनेतून नेहमीप्रमाणे यावेळीही अनाथ आश्रमातील चिमुकल्यांना या आनंद मेळ्यात मनमुरात आनंद मिळवून देण्याची प्रथा माखेच्या बंधूंनी यंदाही जपली रिमांड होममधील अनाथ आश्रमातील मुलामुलींना आनंदमेळ्यातील जॉन्टील फ्रिजबी सॉसर सेल्बो ड्रॅगन नावडी कटरपिलर क्रॉसव्हील मेरीग्राऊंड मोटारसायकल जंपिंग मेंढक मिनी ट्रेन चक्री प्लेनफिश मोनोवाकर वॉटरबोट अशा विविध प्रकारच्या विविध प्रकारातील खेळांचा मोफत असा मणमोकळा आनंद घेतला यावेळी मुलामुलींच्या चेहऱ्यावरील आनंद गगनात मावत नव्हता Terima kasih telah menonton I <laughs> माझे नाव साक्षी भगवान खोडके संस्थेचं नाव मी मुलींचे गृह बालगृहातून इथे आलो आमच्या संस्थेतून आम्ही सगळ्या मुली इथे आलो आम्हाला इथे खूप एन्जॉय केला आम्ही इथे पाणे प्रत्येक पाण्यामध्ये बसलो खूप एन्जॉय केला आणि इथून अजूनही जावंसंच वाटत नाही इतकं छान इथं सगळीकडे पाहण्यांमध्ये बसून सगळे एन्जॉय करत आहे आणि तुम्ही देखील आमच्या नाशिकमध्ये येऊन आमच्या नाशिकमध्ये इथे पाळण्यांचा एन्जॉय करावा थँक्यू नाशिकमध्ये डोंगरे वसतिगृहाच्या या मैदानावर गेले अनेक वर्षांची परंपरा आहे की आमचे मित्र मनुभाई आणि हितेशभ हे या ठिकाणी जो आनंद मिळावा भरवतात तर दरवर्षी अत्यंत आठवणीने त्या आमच्या संस्थेतील म्हणजे निरीक्षणग्रह आणि बालगृहामध्ये जी अनाथ मुलं आणि मुली आहेत त्यांना आठवणीने या ठिकाणी ते बोलवतात आणि त्या मुलांना मनसोक्त खेळण्याचा आनंद जो खरोखर कधीही मिळत नाही तो या ठिकाणी त्यांना मिळतो आणि दरवर्षी या आनंद मिळायची वाट की आमची मुलं बघत असतात वास्तविक अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या वेळेला किंवा यात्रांच्या वेळेला अशा प्रकारचे ॲम्युजमेंट पार्कचे खेळणे हे बऱ्याच ठिकाणी येतात आणि या ठिकाणचे तिकिटांचे दर आणि याचा विचार करून सामान्य लोकांना किंवा अशा जे अडचणीतले लोक आहेत यांनाही कधी संधी मिळत नाही पण हे दोघांचा अनुभव असा आहे की ते स्वतः अशा अनाथ मुलांना किंवा अडचणीत असलेल्या लोकांना स्वतः बोलवून पूर्णपणे विनामूल्य मनसोक्त त्यांना आनंद मिळवून देतात मला असं वाटतं की महाराष्ट्रातली एक वेगळी चांगली आदर्श असे हे दोघांची संस्था आहेत त्यात त्यांना मनापासून माझे धन्यवाद आहेत त्यांना एक ईश्वर चांगल्या आशेचा भरपूर आयुष्य देव आणि अशा प्रकारची अनाथांची संधी अनाथांची सेवा करण्याची संधी ही त्यांच्या ते अजून कायम घडत राहो अशा अर्थाच्या शुभेच्छा देतो